यांची मुलगी मागून आमचीच चूक झाली.
शास्त्रीजी, आपण यांची मुलगी मागून आपण चूक केली.
चला आपण आपल्या गावाला जाऊ.
चला चला, आपण आपल्या गावाला निघून गेलो पाहिजे.
चला.
थांबा मामाजी, जरा विचार करा.
नाही मामा, थांबा मामाजी. हो, जरा जरा विचार करा हो.
झाले गेले गंगेला मिळाले,
हो, झालं गेलं सर्व गंगेला मिळालं असं समजून सगळं विसरून जा मामाजी.
सगळं विसरा. मी तुमच्या सोबत यायला तयार आहे.
मामाजी, हो, मी तुमच्या सोबत यायला तयार आहे.
शास्त्री गणपतराव,
अहो गणपतराव,
तुमची मुलगी यायला तयार आहे.
तुम्ही इकडं
ऐकाव जाईन
त्याला म्हणा.
गणपतराव, तुमची मुलगी
मायकाव जातो.
हो ठीक आहे ना, चालतं.
यायला तयार आहे,
अहो गणपतराव, बघा तुमची मुलगी यायला तयार आहे, पाठवून द्या तिला.
पाठवून द्या तिला. आणि समोर असं भांडण करू नका.
आणि बघा समोर असे भांडणं करू नका.
किरण, जा आपली बॅग घेऊन ये.
किरण, अगं जा आपली बॅग घेऊन ये आणि चल आमच्या सोबत.
किरण, आप जाते बॅग घेऊन.
ठीक आहे.
गणपत, जा मुली, माझा आशीर्वाद आहे तुला.
जा मुली, जा मुली, माझा आशीर्वाद आहे तुला.
किरण, बाबा जाते मी.
बाबा, बाबा जाते हो मी.
जा.
तुम्ही आपल्या जीवाला सांभाळा,
पण बाबा, तुम्ही आपल्या जीवाला सांभाळा आणि माझी आठवण काढू नका हो.
माझी आठवण करू नका. गणपत, जा पोरी,
जा पोरी,
पण तुला काय सांगू का,
जा पोरी, पण तुला काय सांगू ग,
लहानपणापासून या बापाच्या पाठीशी उभी राहिलीस.
लहानपणापासून या बापाच्या पाठीशी तू उभी राहिलीस.
हा कसं म्हणायचं आहे?
थोडा आहे का?
पोरी, अगं तुला कसं सांगू का पोरी, अगं लहानपणापासून तू माझ्या पाठीशी उभी राहिलीस ग.
हा म्हणजे रडते सोबत म्हणा.
बघा. पोरी, पोरी, अगं तू लहानपणापासून माझ्या पाठीशी उभी राहिलीस ग.
नाही नाही, मी केलाय.
वाक्य सांगा ना.
हा.
आज आज मला सोडून जातोस तू.
म्हणजे दुःखातलं वाक्य आहे. हा ठीक आहे.
हा विनोदजी.
जा पोरी, जा पोरी,
थांब पोरी,
नाही जा पुढे.
जा पोरी,
जा पोरी,
हा
पण तुला काय सांगू ग,
पण तुला काय सांगू ग,
लहानपणापासून या बापाच्या पाठीशी उभी राहिलीस,
लहानपणापासून तुझ्या बापाच्या पाठीशी तू उभी राहिलीस,
अखेर बापाला सोडून जात आहेस,
अखेर तू त्या बापाला सोडून तू जात आहेस.
याचाच दुःख आहे.
याचाच दुःख वाटत या हंबीरराव पाटलाला. किरण, हंबीरराव पाटलाला. जा पोरी जा आणि सुखानं तू संसार कर.
किरण, मामाजी, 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 मी माझ्या
बाबा, हा बाबा, तुम्ही काही काळजी करू नका हो. मामाजी,
मैत्रिणींना भेटून येते.
मी माझ्या मैत्रिणींना भेटून येते हो.
माधव, जा सुन, तुझ्या माहेरच्या साऱ्या आठवणी डोळ्यात साठवून
जा सुनबाई, तुझ्या माहेरच्या साऱ्या आठवणी डोळ्यात साठवून
नंतर तुला सासरच्या संसारात.
तू नंतर तुला सासरी यायचं आहे. जा सुनबाई, जा, तुझ्या मैत्रिणींना भेटून ये. मैत्रिणी येतील ते आपल्या, तो आहे का गाणं घे.
दोन महिला येतात, दोन महिला येतात. किरण, मामाजी, त्या बघा सगळ्या माझ्या मैत्रिणी.
मामाजी, हो या बघा, माझ्या मैत्रिणी माझ्या स्वागतासाठी अगदी माझ्या दारातच उभ्या आहेत.
माझ्या मैत्रिणींनो,
माझ्या मैत्रिणींनो,
आज तुमच्यासोबत खेळ खेळली
अगं आजपर्यंत मी तुमच्यासोबत खेळ खेळली ग,
बाहेरच जाऊन.
आणि आता मी माझ्या सासरी जाते.
आणि आता मी माझ्या सासरी जात आहे ग.
माझी तुम्हाला आठवण झाली तर मला भेटायला माझ्या सासरी.
अगं माझी जर आठवण झाली ना तर मला भेटायसाठी माझ्या सासरी याल ग.
तो गाणं बैल गाणं.
सकू गोया उगा सकू गोया उगा. आता माझी बहिणी वजनी, आता माझी बहिणी वजनी. माय पित्याची लेक लाडकी, माय पित्याची लेक लाडकी. माय पित्याची लेक लाडकी हो, ते बसून लाये लाये, ते बसून लाये लाये. लाग भला माझ्या गजया, लाग भला माझ्या गजया. लाग भला
किती वेळ सुनबाई?
पुन्हा पुन्हा केली माझ्या.
माधवराव, सोनबाई,
हा.
सुनबाई,
आता झाल्या का संपूर्ण भेटीगाठी?
आता झाल्या का पूर्ण संपूर्ण भेटीगाठी?
झाले असतील तर निघायला हवं.
चला, झाले असतील तर आपण निघायला निघायला पाहिजे.
निघायला.
चला मामाजी.